श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर चला मित्रांनो, आपण जाणार आहे जिथे शिवमहापुराण कथा आहे तिथे. तर 2 दिवस झाले, मी तुम्हाला सकाळची पूर्ण अपडेट देत आहे. जेवणाची व्यवस्था, तिथे खाण्यापिण्याची व्यवस्था, तिथं कसली व्यवस्था आहे, कसली नाही आहे, याची अपडेट तुम्हाला आता 2 दिवसापासून देत आहे. व्हिडिओ टाकलेले आहे मी तुम्हाला, सकाळचे व्हिडिओ टाकलेले आहे. रात्रीचे 9 वाजता जो मला कॉल आला आहे, ती घटना सत्य आहे की नाही आहे, तर ते बघण्यासाठी आपण निघालेलो आहे. पेंडॉलमध्ये जाऊन बघूया आता.
बघू शकता, आजचा दुसरा दिवस आहे. कसं सगळे पब्लिक जी आहे, कथा समाप्त झालेली आहे आणि सगळी पब्लिक भजन भजन याच्यात गुंतलेली आहे, भजन भजन. तर बघू शकता तुम्ही, आजचा दुसरा दिवस आहे कथेचा. काय सांगितलं महाराजांनी? काय सांगितलं आज?
दादांनी काय सांगितलं?
काय सांगितलं? मेन पॉइंट काय सांगितलं? कायचे कशावर सांगितलं आज?
तपोवन बद्दल सांगितलं.
कशाहून कशाहून?
तपोवन महादेवाचं मंदिर आहे म्हणे तपोवनले.
तपोवनला महादेवाचं मंदिर आहे.
तपोवन महादेवाचं मंदिर आहे म्हणे.
अच्छा, हा,
तिथं ते आठवून नाही राहिलं.
अच्छा
पाहण्यासारखं.
अच्छा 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 अच्छा
आणि तिथं पायी गेल्यावर कितीतरी यज्ञाचं ते हे होते म्हणे.
अच्छा अच्छा
108. 108.
108.
हा.
अच्छा, तर खूप छान असं त्यांनी सांगितलं तपोवनला.
तपोवनचं
तर
ऋषीचं नाव सांगितलं.
अच्छा
ऋषीचं पण नाव सांगितलं, ऋषीचं नाव आठवलं.
अच्छा, तर आणि तुम्ही कुठून आले दादा?
आम्ही अमरावती दस्तूर नगर मधून आलो.
अमरावती, अमरावती दस्तूर नगर मधून.
अमरावती दस्तूर नगर मधून आलो. हा हा.
सकाळी आले होते का कालपासून
नाही, आता आम्ही जमते बघायसाठी आलो आहे.
बघायसाठी आले?
हा, आम्ही दोघं जण आलो आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे सकाळी नाही आले, आता बघण्यासाठी उद्या कथेला येसाल?
हा. भागणे आम्ही परवापासून कथेला येऊन राहिलो.
येऊन राहिले नाही?
हा, मी आता दर्शनाला हा, रविवारची सुट्टी असल्याच्यानं आमचे सर्व कर्मचारी बिझीलँड, नांदगाव पेठ सर्व आलेले आहे.
अच्छा अच्छा अच्छा, आणि बाहेर गावची तर मुक्कामी आहेत.
बाहेरगावचे तर मुक्कामीच आहे, सर्व भजनी वगैरे करून राहिले.
शुक्रवारपासून तुम्ही
हा, म्हणजे बल्लारशाह आहे ना,
हा.
बल्लारशा,
आहे.
तुम्ही कुठले म्हटलं?
बल्लारशाह.
बल्लारशावरनं आले.
बल्लारशापाशी तरी 10 किलोमीटर अंतरावर राजुरा आहे.
आणि तुम्ही कथे जोपर्यंत शिवपुराण कथा आहे तिथेच थांबणार.
5 दिवसाचा ऐकण्याचा संकल्प केला आम्ही.
5 दिवसात ऐकणं संपवलं.
संकल्प केला.
बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे 5 दिवसात इथे डायरेक्ट घरून आलेले आहे राहण्यासाठी डायरेक्ट.
काय सर?
आणि इथे प्रत्येक ठिकाणी ग्रुप ग्रुप भजन चालू आहे. आणि तुम्ही बघू शकता स्टेज इथून ते स्थिती आहे, स्टेजचं बघू शकता तुम्ही. आणि सर तुम्ही केव्हा आले? तुम्ही फक्त बघायला आले, कथेला नव्हते? तर कथेला नव्हते, बघायला आला. तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन? खूप छान वाटलं. कमेंट सगळ्यांचं जे कमेंट आहे ते खूप छानच वाटलं असेल कमेंट आहे. भजन मंडळी भजन करत आहे, कोणी जेवण करून आलाय. आणि इथे सकाळपासनं भागवत कथा चालू होते तेव्हापासनं, भागवत कथा चालू होते तेव्हापासनं लोक भागवत कथेत राहतात. आणि 4 वाजता भागवत कथा संपल्यावरती त्यांचे जेवण वगैरे झाले की ते परत त्यांच्या कामाला लागतात भजन मंडळी. बघू शकता तुम्ही. आपण चर्चा करू यांच्याशी. श्री शिवाय. बघा खूप छान असं भजन चालू आहे. झालं भागवत कथा झाली का? कथा झाली ना आजची? कसं वाटलं कथा ऐकून? छान वाटलं. काय सांगितलं महाराजांनी आज?
महादेव नमस्तुभ्यं.
श्री शिवाय.
आम्ही इथे 15 तारखेपासून, सकाळी 15 तारखेपासून ऐकायला आलेला हो महाराजांची कथा.
तर बघू शकता मंडळी ग्रुप इथे भजन मंडळीचा ग्रुप आहे. आज तुम्हाला कसं वाटलं आज बसून पेंडॉल?
आज खूप छान वाटलं.
तुम्ही कुठून आले?
आम्ही शेगाववरून आपल्या शेगाववरून पातुर्डा गावावरून आलेला आहे.
अच्छा, केव्हा आले?
आम्ही 15 तारखेलाच आलेला आहे.
15 तारखेला आले.
हा, हो.
मुक्कामी. बघू शकता मुक्कामी आल्या त्या इथे. काल पण ऐकलं, आज पण ऐकलं.
हो. हो हो.
तर आज कसं वाटलं तुम्हाला ऐकून?
छान वाटलं एकदम.
उपाय काय सांगितले महाराजांनी?
महाराजांनी सांगितलं एक लोटा जल सब समस्या का हल, आणि मंदिरात जायचं रोज. आम्ही रोज पण मंदिरात जातो.
अच्छा,
हा.
तर आणखीन आणखीन उपाय सांगितले त्यांना?
त्यांनी सांगितलं हे एक बेलपत्र घ्यायचं, एक 7 दुर्वा घ्यायच्या, त्या ह्याला ठेवायचं, एक बेलपत्र ते याच्या कार्तिकेच्या तिथे ठेवायचं.
अच्छा, सोय कशी आहे इथली?
एकदम छान आहे.
जेवण वगैरे?
जेवण वगैरे छान आहे.
जेवण वगैरे खूप छान आहे.
हो, खूप छान आहे. खूप
बघूया तुम्ही कोणाच्या पण तुम्ही तोंडातून ऐकलं पब्लिकच्या, तर कोणी असं निराश नाही आहे.
आम्हाला इथे खूप छान वाटत आहे.
सगळे सगळे सांगून राहिले चांगलंच आहे, असे निराश कोणीच नाही वाटून राहिलं तुम्हाला इथे, कारण खूप हॅपी पब्लिक आहे.
नाही नाही.
बघू शकता तुम्ही सकाळपासून येऊन बसणे आणि परत इथे भजन करणे हे खूप एकदम आश्चर्याची गोष्ट आहे.
कारण का सकाळपासून बसणे कंटिन्यू आणि परत इथे येऊनच बसणे आणि भजन करणे, असं कोणाला वाटून नाही राहिलं ऍक्च्युली का बा कोणी थकलेला आहे, कोणी नाराज आहे, तसं कोणाला वाटून राहिलं. बघू शकता.
व्यवस्था वगैरे छान आहे, जेवणाची वगैरे पडते.
पब्लिक खूप हॅपी आहे इथे आणि दूर दूर पब्लिक पब्लिक दिसणार आहे तुम्हाला, कारण की पब्लिक म्हणजे खूप पब्लिक दिसणार, खूपच पब्लिक आहे इथे. आणि पब्लिक जी आहे ती पेंडॉल, पाच पण पेंडॉल फुल भरलेले आहे. बघू शकता तुम्ही, पाच पहिला पेंडॉल मध्ये आपण उभा आहे तो पहिला पेंडॉल आहे, परत साईडला दुसरा पेंडॉल आहे, साईडला तिसरा पेंडॉल आहे आणि या साईडला पण चौथा पाचवा पेंडॉल आहे. असे दोन तीन मेन पेंडॉल आहे आणि पाच आजूबाजूला छोटे पेंडॉल आहे, दोन असे पाच पेंडॉल झालेले आहे आणि पेंडॉल पूर्ण फुल भरलेले आहे. पब्लिक खूप सारी आहे. आज संध्याकाळी पण पब्लिक खूप आली होती आणि काही पब्लिक घरी पण गेलेली आहे. आणि इथे जेवणाची सोय वगैरे, संपूर्ण जेवणाची सोय वगैरे, पाणी सोय आणि राहूची पण आहे इथे. आणि राहायला बाहेरगावचे लोक खूप आलेले आहे राहण्यासाठी. बघू शकता तुम्ही, राहण्यासाठी लोक आलेले आहे इथे राहून डायरेक्ट. आणि 6-7 दिवस इथे कंटिन्यू राहिलेले आहे. कथा चालू व्हायच्या आधी पण इथेच आलेले होते. आप कहाँ से आए हो? नागपुर. नागपुर. नागपुर से, नागपुर से आए हुए लोग आए इथे, नागपूरहून आलेले आहे. कैसा लगा?
बढ़िया लगा पंडित का भजन कथा.
मिश्रा जी का बढ़िया लगा ना? 2 दिन से इधर ही है क्या? 2 दिन से, जब तक खत्म होता तब तक इधर ही है,
जब तक
इधर ही रहेंगे. पाहून बघून घ्या तुम्ही, जोपर्यंत प्रदीप मिश्राजींचं जे कथा आहे, शिवकथा, शिवपुराण कथा, ते जोपर्यंत खतम नाही होत तोपर्यंत इथे राहूती पब्लिक आलेली आहे आणि पूर्ण घरून सोय सुविधा करून आलेली आहे. काय इथे फक्त जेवणाची सोय आणि आंघोळीची सोय, पूर्ण सोय झालेली आहे इथे त्यांची. आणि कोणी नाराज नाही इथे, सगळे हॅप्पी आहे. खूप आनंद आनंद दिसतो, ज्याच्या चेहऱ्यावर नाराजी नाही दिसत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसमुख अशी हे दिसते. बघू शकता तुम्ही, खूप असे छानसे भजन वगैरे चालू आहे. तुम्ही कुठून आले आहे काकू? दर्यापूर. दर्यापूर तालुका. केव्हा आले आहे? 15 तारखेला. 15 तारखेपासून इथंच. कसं वाटलं आमच्या इथे पेंडॉल मध्ये राहून तुम्हाला? आणि सोय वगैरे खूप छान सोय झाली, जेवणाची वगैरे, झोपण्याची सोय, राहण्याची सोय. भागवत आजची कथा कशी वाटली तुम्हाला ऐकून? खूप छान. काय सांगितलं आज कथेत? फक्त
तालुका मूर्तिजापूर. मूर्तिजापूर.
तुम्ही कुठून आले?
मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर आले, मूर्तिजापूर पण आलेले आहे इथे. आज कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं.